मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. माझे नाव शिवप्रेम त्र्यंबक नादरे. मी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवली आहे. माझा संग्रह की खराब वस्तूपासून चांगली वस्तू बनवणे हा माझा संग्रह आहे. ह्याच्यामध्ये प्रायमरी व सर्व प्रकारचे विविध नकाशा, जलचक्र व काही महान लोकांचे इथे फोटो चिटकवले आहेत. इथे नकाशे, किल्ले, शिवाजी महाराजांचे संग्रह, प्रश्न, सामान्य ज्ञान इत्यादी माहिती व आकाशातील विविध वातावरण, पृथ्वी, खेळाडू, गणिताचे सूत्र, पुरस्कार, डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्याविषयी सुद्धा लिहिलेले आहे. ही खेळ इत्यादी खेळसुद्धा लिहिलेले आहे. त्या जलरूपे इत्यादी नाम, सर्वनाम मराठीचे हे काही लोकांचे महत्त्वपूर्वक नावे, संत, परमात्मा, किल्ले, शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास असं काही आम्ही चिटकवलेलं आहे या वहीत. त्या सूत्र, आतील आंतरेंद्रिये, हात, हाताचे अवयव, आतले अवयव, बाहेरील अवयव, चिन्ह, खुणा, नाम, सर्वनाम, विशेषण, नकाशे इत्यादी ह्या वहीत चिटकवलेले आहेत. आंतरेंद्रियातील नकाशे, अंतराळवीर, महापुरुष यांची नावे व संग्रह चिटकवलेले आहेत. खेळाडू, शिवाजी महाराजांचा इतिहास, सामान्य ज्ञान इत्यादी आम्ही या वहीत चिटकवलेले आहे. माझा विषय टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणे.
हा शिवप्रेम नादरे याने स्वतःच्या कल्पनेतून या छान संग्रहाला जन्म दिला आहे, त्याची निर्मिती केली आहे. अशा पद्धतीने आपण जे उपलब्ध पुस्तकं असतात, जुनी पुस्तकं आहेत, किंबहुना कित्येक वेळेला रद्दीमध्ये देखील काही गोष्टी पण ज्ञानाच्या मिळतात, त्यांचा संग्रह त्याने केला आहे. त्याच्या या कार्याबद्दल त्याचं मनपूर्वक अभिनंदन आणि या संग्रहाला ज्ञानरूपाने जोपासण्याची संधी देखील त्याने घ्यावी ही त्याला भावी कार्यासाठी शुभेच्छा.